Beed जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यामध्ये 500 रुपये डायलिसिस सेवा करणारे महाराष्ट्रातील पहिले खाजगी रुग्णालय Sanjivani hospital and critical care या सेंटरमध्ये अनेक वर्षांपासून या ठिकाणी रुग्णाला 500 रुपयामध्ये डायलिसिस सेवा देणारे पहिले रुग्णालय आहे. आजपर्यंत तब्बल आकडा 10,700 रुपये रुग्णाला फक्त 500 रुपयामध्ये डायलिसिस सेवा दिली जात आहे. माजलगाव येथील संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले हे नेहमीच समाजकार्यामध्ये तसेच अग्रेसर असतात. गरीब रुग्णांना मोफत उपचार केल्याचे अनेक उदाहरणे समोर आहेत. या रुग्णालयामध्ये आता अल्प दरामध्ये डायलिसिसची सेवा मिळत आहे. आतापर्यंत या रुग्णालयामध्ये 10,700 रुपयांवर अल्प दरांमध्ये डायलिसिस करून विविध वैद्यकीय सेवा रुग्णांना उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. किडनी रोगाने ग्रस्त असलेल्या रुग्णांना डायलिसिस सेवा गरज भासत होती. रुग्णांना छत्रपती संभाजीनगर, बीड, नगर, पुणे, मुंबई अशा या ठिकाणी जावे लागत होते. रुग्णांना ही सोय माजलगाव या ठिकाणी होत नव्हती. रुग्णांची होत असलेली गैरसोय लक्षात घेऊन डायलिसिस सेवा संजीवनी हॉस्पिटल सुरू केली. सुरुवातीला त्यांनी 1200 रुपये दराने ही सेवा चालू केली होती, परंतु रुग्णांची परिस्थिती, वारंवार डायलिसिस या गोष्टींमुळे रुग्ण व त्यांचे कुटुंबियांचे होणारे हाल जाणून घेऊन डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले यांनी एक धाडसी निर्णय घेतला. डॉक्टर ज्ञानेश्वर गिलबिले यांनी असे एक मत व्यक्त केले की मी वैद्यकीय सेवा करत असताना कधीच पैसा हा केंद्रस्थानी मानला नाही. माझा रुग्ण हा पूर्णपणे बरा झाला पाहिजे व कमीत कमी आर्थिक भार रुग्णांच्या कुटुंबियावर येऊ नये, ही माझी प्रामाणिक इच्छा असते.